मराठा आरक्षणाची धग गावागावात अजूनही कायम आहे. काही दिवसांपूर्वी पंकजा मुंडेंना विरोध केल्यानंतर आता नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कोंढा इथं भाजपा नेते अशोक चव्हाण यांना परतवून लावलंय.
अशोकराव नाहीच की विचारा. पुलिस को आगे करती है. लाख मराठा, लाख मराठा.
नांदेड लोकसभेचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचाराच्या अनुषंगानं चव्हाण या गावात मतदारांच्या भेटीगाठीसाठी आलेले आणि यावेळी कार्यकर्त्यांनी एक मराठा लाख मराठा आणि इतर घोषणा देत संताप व्यक्त केला आहे. शेकडो लोकांची उपस्थिती आणि त्यांचा रोष पाहून अशोक चव्हाण यांनी देखील काढता पाय घेतला. येणाऱ्या काळात विविध पक्षाच्या नेत्यांना गावबंदीचा फटका बसण्याची शक्यता आहे आणि त्यामुळंच आता प्रचार काळात मोठ्या समस्यांना अनेक नेत्यांना तोंड द्यावं लागणार अशी चिन्ह आहेत. यापूर्वी देखील गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये मराठा कार्यकर्ते आणि अशोक चव्हाण हे नांदेडमध्येच समोरासमोर आलेले. दरम्यान मराठा कार्यकर्त्यांनी अशोक चव्हाण यांना चांगलाच घेराव घालत काळे झेंडे देखील दाखवलेले आणि त्यामुळं वातावरणात तणाव निर्माण झालेला.